तर आहे ना, आम्हाला जायचं होतं लग्नाला आणि काय झालं ते तुम्हाला सांगतेच पुढे. तर संध्याकाळी मला आहे ना हा प्रिन्सेस कट ब्लाऊज कंप्लीट करून सकाळी 7 वाजता द्यायचाच होता, अर्जंट होता त्यामुळं. तर मी संध्याकाळची सगळी कामं आवरून झाल्यानंतर कट वगैरे करून शिवायला बसले. तर बऱ्यापैकी बराच उशीर झाला, पण हुक वगैरे लावून अगदी व्यवस्थित असा पूर्ण केला. प्रिन्सेस कट ब्लाऊज होता आणि छातीघेर जास्त होता, उंची पण भरपूर होती. तुम्ही पफ बघू शकता कशा प्रकारे आलेला आहे. तर तो ब्लाऊज मी व्यवस्थित असा पूर्ण करून ठेवला अगदी बाजूला. आणि सकाळची बघा सगळी कामं आवरली, देवपूजा वगैरे झालेली. नंतर गॅस पण कालवायचा होता, म्हणजे शेण कालवायचं होतं, तर ते पण करून घेतलं. त्यानंतर गायांना पाणी दाखवायचं होतं आणि गाया वगैरे स्वच्छ धुवायचं ते पण काम होतं. मग गाया पाणी पित होत्या, सगळं काम आवरून घेतलं आणि गोटा स्वच्छ वगैरे धुतला आणि मग पाणी वगैरे काढून दिलं. <clears throat> आणि आम्हाला जायचं होतं संध्याकाळच्या लग्नाला, तर त्यासाठी मी काठपदर साडी घातलेली. बघा तुम्ही, ब्लाऊज अगदी खूप सुंदर असा शिवलेला आणि त्याचा लॉंग व्हिडिओमध्ये मी दाखवेलच तुम्हाला नंतर. तर लग्नाला पोहोचलो आम्ही. लग्न खूप सुंदर आणि छान झालं. शिवाजी महाराजांची आरती केल्यानंतरच मंगलाष्टिका चालू केल्या, त्यानंतर जेवण केलं. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.